चला तर मग मुख्य पूजनाला आपण सुरुवात करूया. सत्यनारायण पूजा सामूहिकरित्या करण्याचा एक लाभ आपल्याला मिळेल. आपण जेव्हा घरच्या घरी सत्यनारायण करत होतो तेव्हा प्रत्येकाला एका सत्यनारायणाचं पुण्य मिळायचं, पण अनायसे आपण आता या लॉकडाऊनच्या काळामध्ये सामूहिकरित्या ऑनलाईन सत्यनारायण करत आहोत. म्हणजेच जेवढे भाविक आता सत्यनारायणाला बसले असतील त्या सर्वांचं पुण्य प्रत्येकाला मिळणार आहे. चला मग सामूहिकरित्या भरपूर लक्ष्मीनारायणांचे आशीर्वाद मिळवायला सत्यनारायण पूजन सुरू करू. सर्वात प्रथम हात जोडून प्रार्थना करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादां की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊलीं की जय. भारत माता की जय. श्री सत्यनारायण भगवान की जय. कोणत्याही पूजनाला सुरुवात आपण मंगल तिलकाने करत असतो, म्हणून अष्टगंधामध्ये किंचित पाणी कालवून पुरुष असल्यास आपल्या कपाळाला करंगई शेजारच्या उजव्या हाताच्या बोटाने अष्टगंध त्यावर अक्षता लावाव्यात. भगिनी बसलेल्या असतील तर त्यांनी त्याच बोटाने आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावावं. सुरुवात करू. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति शांति शांतिः. उजव्या तळ हातावर पाणी घेऊन 3 वेळा प्यायचं आहे. आचमन करूया. आचम्य ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. सरळ हाताने तामणात पाणी सोडायचं. ओम गोविंदाय नमः.
हात पुसून उर्वरित नावं स्मरण करू. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातात पाणी घ्यायचं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद एतेषां प्राणायामे विनियोगः. पाणी सरळ हाताने तामणात सोडायचं. हात पुसून घ्यायचा. प्राणायामाची कृती व्यवस्थित करायची. उजव्या हाताची मधली दोन बोटं आपल्या डाव्या नाकपुडीला लावायची. उजव्या नाकपुडीने श्वास मध्ये घेऊन अंगठ्याने ती नाकपुडी दाबायची. मनात गायत्री मंत्र म्हणायचा. गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर डाव्या नाकपुडीवरचे दोन बोटं काढून श्वास बाहेर सोडायचा. याला म्हणतात एक प्राणायाम. आपण प्रत्यक्षरित्या पाहूया. उजव्या हाताची पाचही बोटं प्रथम उजवा कान, त्यानंतर डावा कान, नंतर तोंडाला लावायची. ओम आपज्योतिरसमृतम ब्रह्मा भूर्भुवस्वरोम. हात जोडून समस्त देवी देवतांचं स्मरण करायचं. श्रीमन महागणाधिपतये नमः. ओम श्री मातृपितृभ्यो नमः. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. ओम श्री स्थानदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. ओम श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. ओम श्री एतत्कर्म प्रधान श्री सत्यनारायण सपरिवार देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. ओम सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानन द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदयस्थो भगवान् मंगलाय तनं हरि. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते ते गुरुस्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषां इन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दन. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरासुरै सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः. सर्वप्रारंभ कार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिशन्तु नः सिद्धि ब्रह्मेशान जनार्दन. मुख्य संकल्प करूया. हातात पाणी, दोन दाणे अक्षता, किंचित फुलं किंवा तुळशीपत्र घ्यायचे. संकल्प म्हणायचा. म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती सकल शास्त्र पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम आपापल्या गोत्राचा उच्चार करा. म्हणायचं गोत्र उत्पन्नानाम स्वतःच्या नावाचा उच्चार करायचा. म्हणायचं नामने अहम मम सकल कुटुंबानां द्वैपाद चतुष्पाद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम समस्त मंगल प्राप्त्यर्थम समस्त अभ्युदयार्थम समस्त दुरित शांत्यर्थम भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी वेतालादि भय उपद्रव निरसनार्थम अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादि सकल ग्रहपीडा शांत्यर्थम आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप निरसनार्थम राजद्वारे जय प्राप्त्यर्थम व्यवहारे लाभम वर्धनार्थम तथा च ज्ञात अज्ञात समस्त ऋण मुक्ती हेतवे श्री सद्गुरु प्रेरित बुद्धी अनुसारेण प्रति मासिक विहितम अद्य मासे पौर्णिमा निमितां यथाशक्ति यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्येण श्री सत्यनारायण पूजनं कर्म अहं करिष्ये. तद अंगत्वेन निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्री सिद्धी बुद्धी सहित श्रीमन महागणपती पूजनं श्री कुलदेवता पूजनं श्री वरुण पूजनं कर्म अहं करिष्ये. पाणी सरळ हाताने तामणात सोडून द्या. हात पुसून घ्या. हात पुसल्यावर सर्वात प्रथम आपण पूर्वेला बसल्यानंतर उजव्या हाताला म्हणजेच दक्षिणेला जी पहिली सुपारी येते ती गणपतींची आहे, म्हणून त्या गणपती पूजनाला आपण प्रारंभ करूया. हात जोडा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन महागणाधिपतये नमः. ध्यायं ध्यायामि, नमस्काराणि समर्पयामि. दोन दाणे अक्षता व्हायच्यात. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन महागणाधिपतये नमः. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. परत दोन दाणे अक्षता. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन महागणाधिपतये नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि. गणपतींना उजव्या हाताच्या करंगई शेजारच्या बोटांनी अष्टगंध लावायचात, अक्षदा व्हायच्यात, हळदी कुंकू व्हायचं. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. गणपतींना फुल व्हायचं. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन महागणाधिपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. गणपतींना धूपदीप ओवाळायचा. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन महागणाधिपतये नमः. धूपम आघ्रापयामि, दीपम दर्शयामि. गणपतींसमोर उजव्या हाताच्या मधल्या दोन बोटांनी चौकोनी भरीव पाण्याचं मंडल करायचं. त्या मंडलावर खडी साखरेची वाटी ठेवायची. आपल्याकडे दुर्वा असतील किंवा शमीपत्र असतील त्याच्या सहाय्याने पाणी फिरवायचं, परंतु गणपतींचे पूजन चालू असताना त्यात तुळशीपत्र ठेवू नये, कारण गणेश पूजनामध्ये तुळशीपत्र वर्ज्य आहेत. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन महागणाधिपतये नमः. शर्कराखंड खाद्यानि नैवेद्यानि संपूज्य.
वाटीभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वायाम स्वाहा. पळीभर पाणी तामणात सोडायचं. ओम मध्यपानीयम समर्पयामी. परत त्याच साखरेच्या वाटीभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. पुनः प्रोक्षः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वम अपानाय स्वम व्यानाय स्वम उदानाय स्वम समानाय स्वम ब्रह्मणे अमृतत्वायाम स्वाहा. 3 पळी पाणी तामणात सोडायचं. ओम उत्तराप्रोक्षणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. गणपतींना परत अष्टगंध लावायचा. करुद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन महागणाधिपतये नमः. शर्करा खंड खाद्यानि नैवेद्यानि समर्पयामि. हातात पाणी घ्यायचं, म्हणायचं अनेन कृत पंचोपचारे पूजनेन श्री सिद्धी बुद्धी सहित श्रीमन महागणपती प्रियतां न मम. सरळ हाताने पाणी तामणात सोडून द्या. ओम तत्सद गणेशार्पणमस्तु. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पूजनासाठी जो कलश आपण घेतलेला आहे त्या कलशामध्ये एक फुल, गंध, अक्षता हळदी कुंकवामध्ये बुडून टाकायचं, उजवा हात ठेवायचा. ओम कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिता मूले स्वस्तितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो यथर्वणांगेश्च श्रिता सर्वं कलशं तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करिता सर्वे समुद्र सरितस्तीर्थानि जलदानदा आयान्तु देव पूजार्थं धृतक्षयकारकः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. कलशदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षदा पुष्पाणि हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. पूजेसाठी जो दिवा आपण लावलेला आहे त्यांना एक फुल, गंध, अक्षता हळदी कुंकवामध्ये बुडून व्हायचं. ओम भोदीपं ब्रह्मरूपस्त्वं कर्म साक्षी हविघ्नकृत यावत् कर्म समाप्ती स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव. दीपदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षदा पुष्पाणि हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. कलशातलं किंचित पाणी हे पेल्यामध्ये घ्यायचं. पेल्यातलं थोडं पाणी उजव्या हातात घेऊन सर्व पूजा साहित्य आणि मांडलेल्या पूजेच्या मांडणीवर शिंपडायचं आणि स्वतःच्या अंगावरही. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं सबाह्यभ्यंतरं शुचिः सर्वं शुचिः. ही 2 नंबरची म्हणजेच मधली सुपारी ही आपापल्या कुलदेवीची आहेत, म्हणून कुलदेवीच्या पूजनाला सुरुवात करू. हात जोडायचेत. ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ध्यायं ध्यायामि नमस्काराणि समर्पयामि. अक्षता व्हायच्यात. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. परत व्हायच्यात. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि.
त्या सुपारींना उजव्या हाताच्या करंगई शेजारच्या बोटाने गंध, अक्षता, हळदी कुंकू व्हायचं. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनम, अलंकारार्थे अक्षतान, हरिद्राम, कुंकुमम, सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. एक फुल व्हायचं. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. त्यांना धूपदीप वळायचा. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. धूपम आग्रापयामि. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. दीपम दर्शयामि. त्यांच्या समोर पाण्याचा चौकोनी भरीव मंडळ बनवायचा. त्यावर खडी साखरेची वाटी ठेवायची. वाटीतल्या खडी साखरेमध्ये एक तुळशीचं पान टाकायचं आणि थोडे तुळशीपत्र हातात घेऊन वाटीभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वामपानाय स्वं व्यानाय स्वमुदानाय स्वं समानाय स्वं ब्रह्मणे अमृतत्वायाम स्वाहा. तुळशीपत्र देठ कुलदेवींकडे करून वाहून द्यायचं. पळीभर पाणी तामणात सोडायचं. ओम मध्यपानीयम समर्पयामी. दुसरे तुळशीपत्र घेऊन त्याच पद्धतीने त्याच साखरेच्या वाटीभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. पुनः प्रोक्षः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वामपानाय स्वाम व्यानाय स्वमुदानाय स्वं समानाय स्वं ब्रह्मणे अमृतत्वायाम स्वाहा. परत देठ त्यांच्याकडे करून तुळशीपत्र वाहून द्यायचं. 3 पळी पाणी तामणात सोडा. ओम उत्तराप्रोक्षणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. कुलदेवींच्या सुपारीला हळदी कुंकू व्हायचं. करुदवर्तनार्थे हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. शर्कराखंड खाद्यानि नैवेद्यानि समर्पयामि. हातात पाणी घ्यायचं, म्हणायचं अनेन कृत पंचोपचारे पूजनेन श्री कुलदेवता प्रियतान न मम. ओम तत्सत जगदंबार्पणमस्तु. सरळ हाताने पाणी तामणात सोडायचं. 3 नंबरची आपली सुपारी ही वरुण देवतेची आहेत. त्यांच्या पूजनाला सुरुवात करू. हात जोडून ध्यान करायचं. ओम पाशहस्तं च वरुणं यादासां पतिमीश्वरम अपां पतिम अहं वंदे देवं वकरमाणम. ओम श्री वरुणदेवताभ्यो नमः. ध्यायं ध्यायामि. नमस्काराणि समर्पयामि. 2 वेळा परत अक्षता व्हायच्यात. ओम श्री वरुणदेवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. ओम श्री वरुणदेवताभ्यो नमः. आसनार्थे
रिद्धि सिद्धि वृद्धि होती हाँ तेरे ही आने से, और सुंदर ये सृष्टि होती हाँ तेरे ही आने से. मोरया.
Morya.
के अंधेरे कोने में जो दानव छुपा है मोरया, उस पे ही जय हो तो दिग्विजय हो तेरी तरह मोरया.
लाख कोई दे हुंकारे, लाख कोई धमकारे, हम तेरी राहों पे चलते, हम नहीं रुकने वाले. मेरा देवा देवों का देवता, माझा देवा देवों का देवता, पैर रुकने ना सके झुकने ना देगा. शंभुसुताय शंभुसुताय लंबोदराय मोरया.
जन की आस दुर्जन का नाश, तू कैसा विश्वास है राजा, तू कैसा विश्वास है राजा. तेरी हो पूजा फिर कोई दूजा, तू सबका विश्वास है राजा, तू सबका विश्वास है राजा.
यूं तो सभी देवों के आगे ये सर झुका है मोरया, पर अपना है तू घर पे हमारे आया है मोरया. शंभुसुताय शंभुसुताय लंबोदराय मोरया.
गणपति गजमुख मंगल गिटिगिड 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 धुन धुन तत्तर तैता जय जगवंदन वक्रतुंड दानी दाता विघ्न हरन शुभ करण नगिनता विघ्न हरन शुभ करण नगिनता विघ्न हरन शुभ करण नगिनता धुम किट धुम किट धलोंग धलोंग धनगिनता धलोंग धलोंग धनगिनता धलोंग धलोंग धनगिनता.